नमस्कार मी चेताली आपण पाहताय आपला आवाज आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत राज्यात पाच टप्प्यात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून पुणे लोकसभा मतदारसंघाचे तेरा मे रोजी मतदान झाले प्रचारादरम्यान उमेदवारांना काय अनुभव आले यासाठी खास वाडेश्वर कट्ट्यावर गप्पा टप्पांचे आयोजन करण्यात आले होते पाहुयात पुणे शहरातील माजी महापौर आणि वाडेश्वर कट्ट्यावर नियमित जमणारे ज्येष्ठ नागरिक यांनी पुणे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांसोबत खास गप्पाटप्पांचे आयोजन केले होते यासाठी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहळ महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांना बोलावण्यात आले होते यात मुरलीधर मोहळ यांची प्रकृती ठीक नसल्याने ते उपस्थित राहू शकले नाही असे समजले परंतु रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांनी उपस्थित राहत एकमेकाला शिरा भरवत विजयाच्या शुभेच्छा देत माध्यम प्रतिनिधींशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात पाहूयात कुठल्या मुद्द्यावर कुठल्या भावनेवर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक पुणेकरांनी आणि हे घेत असताना कुठल्या जातीची कुठल्या धर्माची कुठली गल्ली तर होताना दिसत नाही हे सगळं आपण बघितलं आणि निवडणुकीत राहुल गांधींची सभा झाली उद्धवसाहेबांच्या आजूबाजू झाल्या परत पवार पवारसाहेबांच्या झाल्या आंबेडकर साहेबांची झाली देवेंद्र फडणवीसांची झाली साहेबांची झाली सगळ्यांचे मुद्दे विकासाच्या मुद्द्यावर बऱ्यापैकी या निवडणुकीवर सगळी चर्चा चालू आहे आणि ज्या दिवशी निवडणूक चालू झाली कोणाच्याच एक विकासाच्या मुद्दा पुणेकरांनी भर दिलेला दिसतो आहे निवडणुकीत कुणी विकास केला कुणी केला ना हा आता मग बंद झाला आहे आणि जो निर्णय पुणेकर घेणार तो योग्य घेते असं मला वाटतं आणि पुणेकर सुद्धा आहेत आणि तसं कुणी कोणावर वैयक्तिक बोललं नाही पण वैयक्तिक माझ्यावर जास्त आलं आहे ना काय पण मी समजू शकतो निवडणुकी हे सगळं घडत पण मी ते बी स्वीकारलं कारण शेवटी माझ्या परिवाराला त्या सगळी निवडणूक आणि इतक्या प्रचंड प्रमाणात आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला पण मी तो त्रास सहन केला कारण म्हटलं निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नाही लढायचं त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला नाही म्हटत त्रास आणि काही नसताना त्याची मी नंतर उत्तरं देईल पण मी त्याला उत्तर दिलं नाही पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं आणि माझं कुटुंब उद्ध्वस्त व्हायची वेळ आला ह्याच्यामध्ये आणि हे कुटुंब उर्ध्वस्त हो होत असताना जे काय लोकांनी केले ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल पण मोठा प्रचंड त्रास झाला पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही कोणा वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मा मी निवडणूक लढवली पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलं नाही पण माझं आर्थिक मोठं नुकसान ह्या निवडणुकीत झालं पण हो त्या मला काय मी काय घेऊन आलो नव्हतो आणि काय घेऊन जाणार नाही माझ्या घरी काय साहेब नव्हते जन्माला आलो त्यांच्या घरी किंवा विखे पाटलांच्या घरी जन्माला आलो मी काय गमवायला झालो नाही जे आलं ते मी मिळवायला आलो आणि तुम्हाला हळूहळू करून कसं माझं नुकसान झालं मी आता ह्याच्यामध्ये बोलला पण वैयक्तिक माझ्या जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्यावर नोटीस आल्या माझी सगळी कामं बंद पाडली आणि ल हे आज मी कालपर्यंत नाही बोललो पण आज आता तुम्ही सांगायला बोलायला मोकळा लागला आणि गप्पा आहेत पण ह्या माझ्या भावना मी सांगितल्या पाहिजे आणि हे करत असताना मी माझं जो काय आरसा आहे तो मी समाजापुढे आलेन ज्यांनी केलं त्यांच्या पुढे आलेन आणि मला पुणेकरांनी जे आशीर्वाद दिल्याचे काय आता मतंपेटीत आहेत जो काय निर्णय येणार आहे तुम्ही आनंदाने स्वीकारला शेवटी माझी दहावी निवडणूक आहे मी विजयवी बघितला आणि पराजयवी बघितला त्यामुळे मला हा जे, जे हार जे त्याचा मला विषय नाही पण नंतर माझ्या असं लक्षात आहे की आपण आयुष्यात कधी निवडणुका लढवल्या तो कोणाच्या वय ती घरावर जायचं नाही हे मी ठरवलं की त्याचं नुकसान होईल किंवा आपल्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा आपल्यामुळं आपल्या एका दोन दिवसाच्या निवडणुकीमध्ये समोरच्याचं घर जळताना बघणार नाही मी अशी परिस्थिती या निवडणुकीत माझ्या समोर आली आणि ती मी त्यांना बी आनंदाने स्वीकारली पण मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक आयुष्यात बोलणार नाही त्याच्यात तुझं काय अनुभव काही शिकवली मी लढलो कधी थांबत आहे आमची सकाळी सात वाजल्यापासून इकडे आम्ही दोन वाजेपर्यंत सातत्याने मी प्रचारामध्ये होतो आणि मला वाटते की सोशल मीडियाचा जा जास्तीत जास्त वापर आणि या यंत्रणेमध्ये केला कोपरा सभा असतील माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळजवळ शहाण्णव कोपरा सभा झाल्या आणि या शहाण्णव कोपरा सभेमध्ये रोज माझ्या अठरा कोपरा सभा होतं त्या लाईव्हमध्ये एका ठिकाणी एका मतदारसंघात मी तीन कोपरा सभा घेतो परंतु त्या पाहताना रोज अठरा कोपरा सभा माझ्या चालू होत्या आणि सात आठ दिवसाच्या या सात ते आठ दिवस मी माझ्या या सगळ्या कोपरा सभा झाल्या आणि त्याच्या माध्यमातून मी जी काही विकासाची कामं केली ती विकासाची कामं मी अगदी सुरू दिवसापासून मी सांगू होतो की मला निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये मी स्थानिक लेवलच्या मुद्द्यांवरतीच लढणार पुणेकरांच्या प्रश्नांवरती लढणार आणि मला वाटतं की त्यामुळं लोकांनी जास्त महत्त्व दिले नाही आणि एवढा मोठा मतदारसंघ आहे मी शेवटच्या टोकापर्यंत अगदी वडगाव शिंदे असेल मांजरी असेल गुरगाव असेल केळवाडी असेल ह्या भागामध्ये मला वाटत नाही की कोण पोचलं असेल त्या भागामध्ये मी पोचलो रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत लोक माझी वाढ बोलत विशेषतः मला वंचित बहुजन आघाडीने प्रचंड प्रेम दिलं जे माझ्या पूर्वसर्भेच्या पक्षामध्ये सुद्धा मला कधी मिळालं नाही ते अठरा वीस वर्ष जिथे मी राहिलो त्या ठिकाणी विविध प्रेम मिळालं नाही तेवढं बत्तीस दिवसामध्ये मला वंचितपणे मिळालं लोकांनी अपेक्षा विशेष म्हणजे मला हजार पाचशे रुपयाने सुद्धा मला पैसे दिले बाकीला मी सगळीच बाकी बाकीच्या सपोर्ट करू आणि खऱ्या अर्थानं लोक सांगायची की हा बोट गेले की नोट दिले त्याप्रमाणे बहुजन आघाडीच्या लोकांनी मला चांगले पैसे मला ते त्या पैशातूनच ससून हॉस्पिटलमध्ये मी पाच बीलचे आणि पाच स्टेचे बाळासाहेबांकडे त्यांना पेमेंट सभ्या आणि एकंदर स्वतःचं मात्र नसतात मी लढवलेली निवडून माझ्यासाठी खूप मोठा आनभवून येऊन आली कारण तीन महानगरपालिका दोन विधानसभा त्यांनी मी स्वतःच्या मतदारसंघातला रावल्या परंतु आता मी बाहेरून कापडच भागातून इकडे येत होतो रोजच्या रोज जी यंत्रणा राबवत होतो या सगळ्या यंत्रणेवरती कुठली कमर्शियल यंत्रणा राबवली अगदी स्वतःच्या फेसबुकच्या पोस्ट सुद्धा मी स्वतःच ट्रेडिंग करत होतो आणि मला वाटतं की हा माझ्यासाठी एक चांगला अनुभव होता आणि एकंदर जे मी चार विधानसभा कॉन्सन्ट्रेट केलं होत्या त्याच्यामध्ये मग कॅन्टोन्मेंट असेल वडगाव शिरी असेल छत्रपती शिवाजीनगर पर्वती चारही विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षित असणारे मतदान मला होईल माझा अंदाज साधारण चार लाखाच्या आसपास मधल्या मी या आत्ता या लोकसभेत घेऊ शकतो त्यामुळं मला खात्री आहे कारण यावेळेस खऱ्या अर्थाने कुठल्याही विषयाला महत्त्व दिलं आता विकासाला महत्त्व दिले आणि स्थानिक लेवलच्या मला वाटतं की मी जर स्थानिक लेव्हलचा प्रचार हा माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केला नसता तर कदाचित ती निवडणूक अयोध्येपर्यंत गेली असती तीनशे सत्तरला गेली असती सी आय गेली असते परंतु स्थानिक लेवलला आम्ही उतरल्यामुळं इकडं अगदी अगदी शेवटच्या जी माझी कोपरा सभाजी कोसाळ्याचा अवकाश झाली आणखी साडेपाच वाजून गेले तरीसुद्धा मडवी साहेबांना तिकडे सभा घ्यावी लागेल राजसाहेब तिकडे सभा घेतली मोदी साहेब सभा घेतली सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लोकांनी तिकडे सभा घेतल्या मला वाटते की त्यासाठी कार्यक्रम वंचित होतं आम्ही जर या दिवशी तिकडे बसलो तर पहिल्या दिवशी भारतीय जनता पार्टी कशी काही वर्गाने गेली होती की आम्ही एकतर्फी मागवून शंभर टक्के त्यांनी एकतर्फीची दिशेने ती निवडणूक घेतली असली परंतु तसं काय होणार नाही जो कुणी या निवडणुकीमध्ये विषय होईल की मी असेल भाऊ असेल किंवा मला असेल वीस पंचवीस हजाराच्या पलीकडे कुणीही जाणार नाही तो जा जो विनिंग जो होता पूर्वी तीन लाख साडेतीन लाख असा काही होऊ शकत नाही आहे तो जा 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 विनिंग हा फक्त पंचवीस ते तीस हजाराच्या आतमध्ये जो कुणी असेल तिकडला तो पंचवीस तीस हजाराचाच विनिंग असू शकतो हे माझा अंदाज